नमस्कार सर्वांना. तर आजच्या भागामध्ये मी काढणार आहे सुंदर अशी फ्री हँड रांगोळी. तर छान आहे रांगोळी, अगदी पटकन होणारी आहे फ्री हँड रांगोळी. म्हणजे आपण कोणतेही आकार काढले तरी खूप छान दिसतात. आता ह्या रांगोळीमध्ये कसं काही कोणताही गणिती प्रकार वापरला जात नाही, अगदी मुक्त हस्ताने ही रांगोळी काढायची असते. जो आपला रांगोळी काढणारा आहे किंवा जो कलाकार आहे त्याचा पूर्ण कंट्रोल या रांगोळीवरती म्हणजे ह्या कलेवरती असतो. तर बघा, जशी पाहिजे तसे आकार आपण फुलांचे काढून घेतलेले आहेत. तर इथे मी एक तुरा काढलेला आहे, नंतर वरती त्याला एक कमळ काढलेला आहे, कमळाचा आकार काढलेला आहे, फूल काढलेला आहे. आणि जो तुरा काढलेला आहे तिथे पण जरासा बोटाच्या साहाय्याने एक फूल काढून घेतला. अगदी सुंदर रांगोळी आहे, अगदी झटपट होते आणि रोज आपण रोज काढण्यासाठी खूप छान आहे, पटकन होणारी आहे. आणि थोडेसे त्यामध्ये कलर भरून घेतले की आणखी छान असा लुक येतो, अगदी सुंदर दिसते ही रांगोळी, पटकन काढून होते. आता खाली पण एक मी फूल काढलेलं आहे बघा. तर पाना फुलांची रांगोळी आहे आणि अगदी आता हळदी कुंकू येत आहे तर त्यासाठी ही रांगोळी काढली तरी खूप छान दिसते. आता थोडे थोडे कलर भरून घेतले की थोडं आणखी त्याला चांगला लुक येतो. तर इथे मी लाईट डार्क डार्क लाईट असं रेड कलर मी भरून घेतलेला आहे आणि वरतीच्या तुऱ्यावरती फूल काढला, तिथे एक डॉट देऊन घेतला. आता एका फुलामध्ये वेगळा कलर भरलेला आहे, त्यामध्ये एक निळा आणि आकाशी कलर असे दोन कलर मिक्स करून, तर दोन कलरमध्ये फूल भरलं की आणखी सुंदर दिसतं. आणि त्या फुलामध्ये ऑरेंज कलर भरून त्यावरती डॉट दिलेत बघा काळ्या रंगाने. आणि खालच्या फुलाला आपण येलो कलरमध्ये देऊन पुन्हा थोडेसे रेषा देऊन घेतल्या हलक्या हाताने. वरती जो वरती सुद्धा मी हिरवा रंग भरून घेतलेला आहे. रांगोळी खूप सुंदर आहे. तुम्हाला जर माझ्या रा रांगोळी आवडत असतील तर नक्की माझे व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा. आणि खूप छान असं छान अशी रांगोळी आहे बघा, अगदी झटपट होते, पटकन काढून होते. आता हळदी कुंकवासाठी सुद्धा तुम्ही ही रांगोळी काढू शकता. तसं मी हळदी कुंकवाचा लुक येण्यासाठी पण लाल आणि पिवळा रंग त्यामध्ये ठेवलेला आहे. तर खूप छान आहे बघा. मध्ये जरा तुरे काढून घेतले की आणखी एक रांगोळी छान दिसत असते.
तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्की त्या सूचनांचं स्वागत करेल. माझ्या रांगोळ्या कशा वाटतात हे सुद्धा मला तुम्ही सांगा. खूप खूप सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढील भागात.